नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अवकाळी पावसाच्या नुकसानाचे वस्तुनिष्ठ पंचनामे करावेत, विक्रम ढोणे. जत तालुक्यातील अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याच्या सूचना देण्याची मागणी युवा नेते विक्रम ढोणे यांनी प्रांताधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. जत तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रशासनामार्फत पंचनामे सुरू होतील. यापूर्वी कागदोपत्री पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची थट्टा केली आहे. मागील नुकसानीचे पंचनामे करताना वस्तुनिष्ठ न करता तोंड पाहून कागदोपत्री पंचनामा केला असल्याने ज्यांचे नुकसान झाले नाही त्यांना नुकसान भरपाई मिळाली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त भरपाईचा न्याय न मिळता त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार प्रशासनानं केलाय हे सिद्ध झालंय. त्यामुळे सध्या जत तालुक्यात वारा वादळासह अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून प्रशासनाचे पंचनामे करण्याचे काम सुरू होईल. त्यामुळे पंचनामा करणाऱ्या समितीला मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक व इतर अधिकारी कर्मचारी यांनी व्यक्तिसापेक्ष पंचनामा न करता वस्तुनिष्ठ पंचनामा करण्याच्या सूचना द्याव्यात, अशी मागणी विक्रम ढोणे यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
जत तालुक्यामध्ये अवकाळीच्या पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाऊस कमी आणि वारा वावटं या जादा मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे अनेक बागा, अनेक घरांची पत्रे उद्ध्वस्त झालेले आहेत. याचे प्रशासन पंचनामे करणार आहेत, पण गेली अनेक वर्षे या तालुक्यामध्ये प्रशासन फक्त कागदोपत्री पंचनामा करतं आणि खरंच ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्यांना लाभ मिळत नाही. पण तलाठी, कृषी अधिकारी यांच्या ओळखीच्या ग्रामसेवक यांच्याच ओळखीच्या संबंधित लोकांना मात्र लाभ नक्की मिळतो. पण खरंच ज्यांच्यावरती दुष्काळ अवकाळीचं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानग्रस्ताला न्याय मिळत नाही. म्हणून आज आम्ही काल झालेल्या पावसाच्या निमित्तानं आज आम्ही जतचे प्रांताधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, तालुका कृषी अधिकारी साहेब असतील, यांना एक निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे. या तालुक्यातील अनेक प्रकारात मोठं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाचा वस्तुनिष्ठ पंचनामा करावा आणि खरं ज्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना आधार द्यावा. शासनानं कागदोपत्री पंचनामे करून संगनमतानं बोगस पंचनामे केले जातात आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि खऱ्या लाभार्थ्याला लाभ मिळायला पाहिजे. यासाठी या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित पंचनामा समितीला, मग त्यामध्ये तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, सर्कल असतील, तुमचे ग्रामविकास ग्रामसेवक असतील, ग्रामविस्तार अधिकारी आणि कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक असतील, या सगळ्यांना योग्य त्या सूचना द्याव्यात आणि वस्तुनिष्ठ पंचनामा करावा ही आजच्या निवेदनाद्वारे आम्ही मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीनं आज वाचनामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी वाचनामध्ये आलं की जिल्हाधिकाऱ्यांनी जत तालुक्यामध्ये चारा टंचाई नाही म्हणून सांगण्यात आलं. ही तर जत तालुक्यातील दुष्काळी जनतेची जिल्हाधिकाऱ्यांनी क्रूर थट्टा म्हणावी लागेल, कारण ज्या प्रशासनानं फेब्रुवारीमध्ये चारा टंचाई जाणवणार आहे म्हणून सांगितलं होतं, त्या प्रशासनाला मे मध्ये चारा टंचाई नसल्याचा कसा साक्षात्कार झाला, हा सुद्धा एक संशोधनाचा भाग आहे. प्रशासन आपल्या समाधानासाठी किंवा आपल्यावरचा बोजा कमी करण्यासाठी कागदोपत्री जर अशा पद्धतीनं खोटी माहिती देऊन जर दिशाभूल होत असेल, याची तर कुठंतरी शासनानं सखोल चौकशी व्हावी आणि या तालुक्यातील जनतेला काही देण्याऐवजी उपलब्ध आहे चारा देण्या, चारा छावण्या चालू करणे, चारा देणे हे करणं गरजेचं होतं, शासनाचं कर्तव्य होतं. पण शासनाकडे याकडे दुर्लक्ष तर केलंच, उलट या तालुक्यामध्ये चारा उपलब्ध आहे असं म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणजे या प्रशासनाच्या जिल्ह्याच्या प्रमुखांनी या तालुक्यातील जनतेची क्रूर थट्टा केली आहे. ही बाब निषेधार्थ आहे. आम्ही जत तालुक्यातील दुष्काळी जनतेतील नागरिक या घटनेचा निषेध करतो आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा निवडणुकीच्या कामातून त्यांना वेळ मिळाला असेल तर वस्तुस्थिती त्यांनी स्वतः या तालुक्याचा दौरा करावा. या तालुक्यातले लोक कशा पद्धतीने जीवन जगतात, आज पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा 100 वेळा इकडे हेलपाटे मारावे लागतात. दोड्ड नाला तलाव अखेरचा घटका मोजत असताना कधी पाणी झालं? प्रशासन हे राजकीय पुढाऱ्यांच्या तालावरती नाचायचं काम चालू आहे प्रशासनाचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. प्रशासनानं आपण कुणाचे गुलाम नाही, आपण तटस्थ आहेत हे प्रशासनाने विसरता कामा नये आणि आपली बांधिलकी या जनतेचे प्रशासनाची हे या प्रशासनाने विसरू नये आणि प्रशासनानं राजकीय पुढाऱ्यांच्या सोयीसाठी काम करण्यापेक्षा स्वतः येऊन इथं पाहणी करावी आणि वस्तुस्थिती मग पाहावी. खाली दिलेल्या चुकीच्या माहितीच्या आधारे काहीतरी सांगलीत बसून सांगणं म्हणून सांगून या तालुक्यातील जनतेची दुष्काळी जनतेची थट्टा थांबवावी.